नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्र राज्यामध्ये Pik vima हा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा, म्हणजेच 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व Pik vima हा जमा करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी दिलेली आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik vima हा जमा केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्येच आपण संपूर्ण महाराष्ट्रातील 32 जिल्हे जे आहेत तर त्यातील 22 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेणार आहोत की ती 22 जिल्हे कोणते आहे, की त्या जिल्ह्यांमध्ये 31 मार्च पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik vima खरीप Pik vima 2024 ची जी रक्कम मंजूर झालेली आहे तर तो Pik vima मंजूर झालेला आहे तर तो 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. जर तो जमा केला जाणार आहे तर तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत जमा केला जाणार आहे, ती जिल्हे कोणते आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र ठरणार आहे. तर अशी एकंदरीत आपण तालुकानिहाय किंवा महसूल मंडळनिहाय अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविताने आपण पाहता आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता जी 22 जिल्हे आहेत तर या 22 जिल्ह्यांमध्ये एकूण 2197 कोटी रुपयांचा निधी हा खरीप Pik vima 2024 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा जो Pik vima आहे तर तो येत्या 5-6 दिवसांमध्ये म्हणजे 31 मार्च पूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमाही केला जाणार आहे. आणि हा जो Pik vima खरीप Pik vima 2024 चा जो Pik vima आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो वर्ग करण्यात येणार आहे तर यासाठी 9 कंपन्या राज्य सरकारच्या माध्यमातून 9 कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. तर या 9 कंपन्या कोणत्या आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जी 22 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेणार आहोत तर ती 22 जिल्हे कोणते आहेत, त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे सांगली, कोल्हापूर, नंदुरबार, पुणे, धुळे, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली ही जी काही 22 जिल्हे आहेत तर या 22 जिल्ह्यांमध्ये 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप Pik vima 2024 जो मंजूर झालेला आहे 2197 कोटी रुपयांचा, तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 31 मार्च पूर्वी जमा केला जाणार आहे. तर मग आता हा Pik vima कोणत्या कंपन्यांमार्फत, कोणत्या जिल्ह्यांसाठी कोणत्या कंपन्यांमार्फत येणार आहे, त्या 9 कंपन्या कोणत्या आहेत तेही सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिली कंपनी आहे ती म्हणजे Oriental United India General Insurance Company, दुसरी आहे भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी आहे HDFC Ergo General Insurance Company, त्यानंतर ICI Lombard General Insurance Company, Universal Sophio Company, त्यानंतर SBI Life General India Insurance Company, Reliance General Insurance Company, United India General Insurance Company आणि Cholamandalam MS India Insurance Company. या ज्या काही 9 कंपन्या आहेत तर या 9 कंपन्यांमार्फत खरीप Pik vima 2024चा 22 जिल्ह्यांमध्ये, त्यामध्ये गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, धुळे, पुणे, नंदुरबार, सांगली आणि कोल्हापूर या 22 जिल्ह्यांचा या 9 कंपन्यांमध्ये Pik vima जमा केला जाणार आहे. तर या 9 कंपन्यांपैकी तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं आहे तर त्यानुसार तुम्हाला तुमचा Pik vima हा मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आता आपण महसूल मंडळ जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप Pik vima 2024 साठी पात्र आहेत. त्यामध्ये परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळे पात्र आहेत. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोलीमध्ये 30 महसूल मंडळे पात्र आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 93 महसूल मंडळे पात्र असून यवतमाळ जिल्ह्यासाठी 110 महसूल मंडळे, जालना जिल्ह्यामध्ये 42 महसूल मंडळे, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 78 महसूल मंडळे, बीड जिल्ह्यामध्ये एकूण 87 महसूल मंडळे, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 46 महसूल मंडळे आणि नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 98 महसूल मंडळे हे खरीप Pik vima 2024 साठी पात्र ठरण्यात आलेले आहे. यामध्ये आपण जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पीक विम्यासाठी महसूल मंडळ हे पात्र आहे. त्यामध्ये 110 महसूल मंडळांचा यवतमाळ जिल्ह्यासाठी समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही 22 जिल्हे आहेत तर या 22 जिल्ह्यांमध्ये एकूण 2197 कोटी रुपयांचा निधी हा खरीप Pik vima 2024 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. 31 मार्च पूर्वी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग देखील करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी दिलेली आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.